नमस्कार मित्रांनो, Marathi Gk Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक एक, कसे घातल्यास बाई ओरडाया लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे खाली वाकून जोराने झटके दिल्यास. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या वेळेत क्रिया केल्यास पाणी लेट निघतो? या प्रश्नाचे उत्तर आहे सकाळी अवजारवर बसवून. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या वयात महिला जास्त ठोकून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे वीस ते पंचेचाळीस वर्षाच्या महिला. प्रश्न क्रमांक चार, दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवणाऱ्या बाईत हे तीन लक्षण दिसून येतात. या प्रश्नाचे उत्तर आहे पतीबरोबर भांडण, सतत चिडचिडेपणा, पतीबरोबर संबंध बनवण्यास टाळाटाळ.